विरोधी दोन्ही उमेदवारांना खासदार धैर्यशील माने पाणी पाजणार, खासदार अनिल बोंडे. 14 गावची पाणीपुरवठा योजना माजी आमदार निवेदिता माने यांनी अंमलात आणली, तर तारदाळमध्ये जलजीवन योजनेची 53 कोटींची योजना खासदार माने यांनी आणली. त्यामुळे हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील दोन्ही विरोधी उमेदवारांना धैर्यशील माने हे नक्कीच पाणी पाजतील यात शंका नाही. तर समान नागरी कायद्याची या देशाला खरी गरज असून भाजप सत्तेत आल्यावर त्याची अंमलबजावणी आम्ही नक्कीच करू, असे वक्तव्य राज्यसभेचे खासदार व माजी मंत्री अनिल बोंडे यांनी केले. तारदाळ येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात महायुती आघाडीच्या वतीने जाहीर सभेचे आयोजन केले होते, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी प्रसाद खोबरे यांनी जिल्ह्यातील 53 कोटींची मोठी जलजीवन योजना खासदार माने यांनी आणली आहे. त्यामुळे तारदाळ, खोतवाडी या गावांचा पाण्याचा प्रश्न निकाली निघाला आहे. त्यामुळे कोरोची जिल्हा परिषद मतदारसंघातून त्यांना प्रचंड मताधिक्य देऊ असा विश्वास खोबरे यांनी व्यक्त केला. यावेळी अनिल डाळ्या, पैलवान अमृतमामा भोसले, सरपंच विशाल कुंभार, जयप्रकाश भगत, विनोद कोराणे, राहुल पाटील आदींनी मनोगते व्यक्त केली. याप्रसंगी उपसरपंच गजानन नलगे, अंजना शिंदे, प्रकाश खोबरे, भीमराव बन्ने, बाबासो महाजन, सतीश नर्मदे, विजय चौगुले यांचेसह महायुतीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.